नमस्ते, मी आहे वंदना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण फोर टक्स ब्लाऊजची कटिंग करणार आहोत. तर अडोतीस छातीचा हा फोर टक्स ब्लाऊज आहे. डबल पेपर आहे. ओपन बाजू माझ्याकडून आहे, बंद बाजू समोरून आहे. तर उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. मला शिवून ब्लाऊज लागतोय चौदा इंचाचा, तर मी पंधरा इंच उंची घेतली. आपण एक पॉईंट इथं देऊ एक इंचावर, सॉरी चौदा. आता इथं एक आपण पॉईंट दिला, बरोबर. आता आपल्याला शोल्डर घ्यायचे पावणे सहा इंच. तर अडोतीस छातीला शोल्डर मी पावणे सहाच घेणार आपल्याला, आणि मोंढा पण पावणे सहाच घ्यायचा आहे. पावणे सहा घेतल्याच्या नंतर आपण एक लाईन आखून घेऊ. आता अडोतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. तर अडोतीसचा चौथा भाग येतो साडेनऊ इंच. तर साडेनऊला आपण एक पॉईंट देऊ आणि दोन इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची. तर ही लाईन आपण एक करून घेऊ. आता मी अर्धा इंच थोडंसं पाठीमागं आले, अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आहे. अर्धा इंच जरी तुम्ही पाठीमागं आलात तरी चालेल. याने काय होतं, मोंढ्यामध्ये अजिबात चून पडत नाही आणि इथं जे आपण घातल्याच्या नंतर जे रिंकल्स वगैरे येतात ते काहीच येत नाही. तर अशा पद्धतीने कटिंग करा, म्हणजे ब्लाऊज एकदम मोंढ्यामध्ये परफेक्ट येईल. आता हर एक व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगते का एक इंच आणि दीड इंचावर आपल्याला पॉईंट द्यायचा. हे आपल्याला मोंढ्यासाठी आपल्या आकार देण्यासाठी हा काम आहे तो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला डॉट डॉट देऊन आपल्याला एक आखून घ्यायचं आहे. डायरेक्ट लाईन आखू नका, कारण आकार बिघडून जातो. खडोनी आकार व्यवस्थित येऊन जातो, पण पेनाने आकार व्यवस्थित येत नाही. अर्धा इंच मी खाली उतरले. ज्यावेळेस आपण अर्धा इंच खाली उतरतो तर फिटिंग ती व्यवस्थित येते, मोंढ्यामध्ये मागं पुढं काहीच होत नाही. याच्यासाठी मग मी अर्धा इंच उतार दिला आहे. तर आपल्याला आता गळा घ्यायचा आहे. गळा आपल्याला अडीच इंचाचा घ्यायचा आहे. गळा घेतला मी अडीच इंच, समोरचा गळा घेतला मी क्रॉसमध्ये सात इंच. तुम्ही गळा साडेसहाचा जरी घेतला तरी व्यवस्थित येऊन जाणार. अशा पद्धतीने आपण याला गळ्याला गोल आकार देऊ. तर आता ज्यावेळेस आपल्याला कमरेचा अंदाज जर नसेल किंवा आपल्याला जर कंबर घ्यायचा असेल तर हे बघा साडे अकरा हे माप बसतंय, टोटल साडे अकरा. आपण याच्यामध्ये शिलाई मार्जिन पण धरले, बरोबर. तर अर्धा इंच आपल्याला खाली कमी घ्यायचं आहे, अकराच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अकरा घेतले मी. तर आपण ही लाईन आखून घेऊ. आता माझ्याकडं मापाला ब्लाऊज नव्हता, अंगावर माप घेतलेलं, माझ्याकडं वही पण नाही आहे. आता आपण काय करायचं आहे, टक्स पॉईंट काढायचा आहे. टक्स पॉईंट आला आहे साडे अकरा इंचावर, हा झाला आपला टक्स पॉईंट. आणि साडेबारावर आपला हा झाला क्रॉस पट्टीचा पॉईंट. किंवा अशा पद्धतीने जरी अडीच इंचावर घेतलं तरी पण चालते. नाही तुम्हाला जर वरून नाही समजलं माप घ्यायला क्रॉस पट्टीचं, तर डायरेक्ट खालच्या साईडने अडीच इंचावर कंपल्सरी घेऊन टाकायचं आहे.
आता आपल्याला आडवं माप घ्यायचं आहे. आडव्या टक्ससाठी चार इंच म्हणजे एकदम परफेक्ट आले. अडतीस साईजला मी चार इंच घेतले. हा सगळ्यात महत्त्वाचा टक्स पॉईंट असतो का ज्या वेळेला आपण टक्स घेतो तर त्यावेळेला फ्रंट टक्स हा सगळ्यात महत्त्वाचा. अडतीस छातीला असू द्या किंवा चाळीस छाती असू द्या, ज्या वेळेस माप वाढतं त्यावेळेस समोरचा टक्स हा एक इंचाचा जरी घेतला तर फिटिंग एकदम कटोरीसारखी परफेक्ट अशी येऊन जाते. तीस बत्तीस साईजला आपण पाऊण इंचाचा टक्स घ्यायचा आहे, पण चौतीस छत्तीस अडतीस असे जर माप जसे वाढतील तर त्यानुसार तुम्ही टक्स पॉईंट पण वाढवा, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित येईल. तर आपल्याला बाकीचे टक्स कसे घ्यायचे, दीड इंच, हा पण दीड इंचावर, फक्त आपल्याला समोरचा टक्स घ्यायचा आहे अडीच इंचाचा. तर मी थोडंसं मार्क करते. आता आपल्याला हा टक्स आहे हा थोडासा तिरका येणार, सरळ सरळ टक्स घ्यायचे नाही, नॉर्मल मी तिरका घेतलाय. आणि हा टक्स आपला मोंढ्याकडे जाणार, डायरेक्ट जरी मोंढ्याकडे घेतला तरी चालतंय अशा पद्धतीने. आणि हा टक्स नॉर्मल मी तिरका घेते कारण याची फिनिशिंग खूप छान बसते, कारण मी हरेक काम माझ्या कस्टमरच्या कामावर तुम्हाला दाखवलंय. तर बघा कुठंही कमी जास्त करायची जर वेळ आली, ज्या वेळेस आपण आता हे आपण आहे असेच कटिंग करणार, आपल्याला फक्त आकार द्यायचा आहे क्रॉस पट्टीला अशा पद्धतीने, म्हणजे ही क्रॉस पट्टी एकदम परफेक्ट अशी झाली. आता आपण याची कटिंग करणार. समजा तुम्हाला जर शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम येतो तर तुम्ही इकडच्या बाजूने अर्धा इंच असं जरी डाऊन केलं, अर्धा इंचापेक्षा कमी तरी पण चालते, नाहीतर काय करायचं, शिवताना आपल्याला ह्या बाजूने जास्त आपल्याला कपडा जास्त धरून आपल्याला स्टिच करायचं आहे. तर आता आपण करणार आहोत याची कटिंग. तर मी ह्या लाईनपासून करते. आता दोन्ही कार्डशीट पेपरचे मी कटिंग करते, म्हणजे दोन्ही बाजू, पाठीचा भाग आणि फ्रंट भाग, अशा पद्धतीने याची कटिंग झाली. तर आता आपल्याला काय करायचं आहे, जो गळ्याकडचा आहे माप तर ते लक्षात येण्यासाठी आपल्याला सेम ठेवून घ्यायचं आहे. आणि मी थोडंसं इथं टच करते म्हणजे लक्षात येईल हा पाठीचा भाग आहे, हा पाठीचा भाग आणि हा समोरचा. तर आता आपण क्रॉस पट्टी बाजूला करू याची. आता दोनच बदल करायचे आहेत आपल्याला, ज्यावेळेस आपण पिसावर कटिंग करतो तर ते दोन बदल कोणते पूर्णच व्हिडिओ बघा, कारण त्याच्यात जर बदल नाही केला तर समोरून उंचीला ब्लाऊज कमी पडण्याची शंभर टक्के शक्यता राहणार.
तर हे बघा, अडतीस छातीचा अडतीस साईज आहे. तर हा झाला अडतीस छातीचा पेपर कटिंग. आता आपल्याला जर ब्लाऊज पिसावर कटिंग करायची तर उंचीमध्ये आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये एक इंच जास्त घ्यायचं आहे आणि अर्धा इंच ह्या बाजूने जास्त घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला पाठीमागचा गळा कट करून नाही दाखवत, पण मग मी तुम्हाला याच्यावर तुम्हाला समजून सांगते का हा झाला आपला फिटिंगचा भाग. तर असं एवढं आपल्याला जास्त घ्यायचं आहे आणि ही क्रॉस पट्टी जर आपण अशी ठेवली तर खालच्या बाजूने आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे, बाकी बदल कुठंच करायचा नाही. आता आपल्याला बाही कटिंग कशी करायची मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये सांगते, का मी पूर्णच ब्लाऊजची कटिंग तुम्हाला दाखवते, का समोरचा भाग, पाठीमागचा भाग आणि बाहीचा पण. तर मोंढा जेवढा बसतोय तेवढाच आपल्याला त्याच्यामध्ये एक इंच किंवा सव्वा इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे. हा झाला डबल पेपर. घडी आहे आठशे, घडी आठची असल्यामुळं आपण त्याच्यामध्ये सव्वा इंच जास्त घेऊ किंवा दीड जरी घेतलं तरी चालते. तर अशा पद्धतीने आपण ह्या दोन लाईन पूर्ण करू. ह्या दोन लाईन आपण पूर्ण केल्या. आता आपली उंची आहे ब्लाऊजची पाच इंच, आपल्याला शिवून, शिवून लागतोय बाही आपल्याला पाच इंचाची, तर एक इंच आपल्याला त्याच्यामध्ये जास्त घ्यायचं आहे, म्हणजे आपण सहा इंचाची घेतली बाही. आता आपल्याला खालच्या बाजूने उतरायचं आहे अडीच इंच, पावणे तीन जरी घेतलं तरी चालतंय. दंड घेर आहे साडेपाच इंच, त्याच्यामध्ये आपण दोन इंच शिलाई मार्जिन ठेवणार. ही लाईन आपण इथं जॉईन करायची. आता आपल्याला आकार द्यायचा आहे अशा पद्धतीने. तर आपण आकार देऊन घेऊ. आता जास्त पेनाने आकार व्यवस्थित येत नाही, तर मी अशा पद्धतीने आकार दिलाय. तर ही झाली एकदम परफेक्ट आपली बाही कटिंग. तर आता काय करायचंय, ज्यांना समोरचा भाग कट करता येत नाही त्यांनी परत ह्या पॉईंटपर्यंत यायचंय आणि हा पाठीमागचा जो भाग आहे तो आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने कट करायचा आहे. म्हणजे बघा बाहीला आकार हा येऊन जातो. तुम्ही बघू शकता जेवढं मी आखून घेतलं तेवढंच आलं आहे. तर माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन ह्या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. तर दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, दोन्ही चॅनलवर माझे नवीन नवीन व्हिडिओ पडतात. तर पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.